राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महाकुंभात स्नान करण्यासाठी दाखल झालेले आहेत. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या महाकुंभ मेळ्याला आतापर्यंत कोट्यवधी भाविकांनी भेट दिली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्रिवेणी संगमावर जाऊन अमृत स्नान केलं. पौष पौर्णिमेला सुरू झालेला महाकुंभ हा जगातील सगळ्यात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळावा आहे. हा मेळा 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीपर्यंत सुरू राहील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महाकुंभात स्नान करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि प्रयागराजमधील आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रयागराज येथे आयोजित करण्यात आलेल्या महाकुंभ मेळ्याला आतापर्यंत कोट्यवधी भाविकांनी भेट दिलेली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातनं नाही तर अगदी जगभरातनं सुद्धा अनेक जण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत.